देशभर Congress नेते राहुल गांधी यांनी वोट चोरी हा विषय लावून धरलाय, तर नाशिकमध्येही विधानसभा मतदारसंघात मोठ्या प्रमाणामध्ये वोट चोरी झाल्याचा पुरावा देण्यात आला आहे. मात्र याबाबत Congress पक्ष हा सुस्त आहे. शिवसेना उद्धव ठाकरे पक्षानं त्याचे पुरावे शासनाला सादर केलेत. या संदर्भात शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे नेते दत्ता गायकवाड, खासदार राजाभाऊ वाजे, माजी आमदार वसंत गीते, माजी महापौर विनायक पांडे आदींनी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांना याबाबत पुरावे सादर केलेत. दुबार मतदारांची नावं असलेला पेनड्राईव्ह हा जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आला. ही नावं तातडीनं वगळण्यात यावी अशी मागणीही करण्यात आली. शिवसेना उद्धव ठाकरे पक्षानं गेल्या 2 महिने शहरातील देवळाली, नाशिक पूर्व, पश्चिम, मध्य मतदारसंघाच्या मतदार याद्यांचा अभ्यास केला. त्यामधून धक्कादायक माहिती ही पुढे आली. शहरात 3.5 लाख दुबार मतदार ही शोधून काढण्यात आले आहेत. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही धक्कादायक माहिती आढळली आहे. नाशिक पूर्व मतदारसंघात 1.13 लाख तर पश्चिम मध्य मतदारसंघामध्ये 71,000, नाशिक पश्चिममध्ये मतदारसंघात 1.9 लाख आणि देवळाली मतदारसंघात 19,000 दुबार नावं ही मतदार यादीमध्ये आहेत. शहरातील 4 मतदारसंघामध्ये 3.13 अशा प्रकारचा मोठा आकडा हा दुबार नावांचा आहे. त्यामुळे या सर्व संशयास्पद मतदार यादींची तातडीनं तपासणी करून ही नावं वगळण्यात यावी. मतदार यादीमध्ये असलेल्या त्रुटी आणि दुबार नावं याचा फायदा आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये सत्ताधारी Mahayuti ला होऊ शकतो. हे मतदार एकापेक्षा अधिक ठिकाणी मतदान करून पारदर्शक निवडणूक प्रक्रियेला बाधा पोहोचवतील. त्यामुळे याबाबत जिल्हा प्रशासनाची जबाबदारी वाढली. ही नावं तात्काळ रद्द करून नव्या मतदार याद्या जाहीर कराव्यात आणि विधानसभा निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणावर घोळ झाल्याची तयारी आहे. त्यामुळं धडा घेऊन महापालिका निवडणुकीमध्ये त्याची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी तात्काळ कारवाई करावी अशी मागणी जिल्हाप्रमुख डी.जी. सूर्यवंशी, महानगर प्रमुख प्रथमेश गीते, मसूद जिलानी, केशव पोरजे, स्वाती पाटील यांनी केले.